नाही सांगितलं. मलाही फॉर्च्युनर गाडीसाठी अर्ज करण्यात आला होता, हुंड्यासाठी अर्ज.
तर ह्याची माहिती मला माहित माहिती होती, कारण त्यांची कंप्लेंट पोलीस स्टेशनलाच गेली होती. त्यांच्या घरातही एक कार्यक्रम एक महिन्यापूर्वी होता, त्याला मला त्यांनी आमंत्रितही केलं होतं आणि मी ह्याच कारणामुळे गेले नव्हते, कारण का त्या कुटुंबामध्ये डोमेस्टिक व्हायलन्सची केस, त्यांची सून, ज्या कुटुंब ज्या कुटुंबामध्ये सून तिला डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसमध्ये पोलीस स्टेशनला जाते, अशा कुटुंबांच्या घरी जाणं हे मला संयुक्तिक वाटलं नाही, म्हणून मी त्या हगवणेंच्या कार्यक्रमाला गेले नाही.
अ, वै-
ताई, पण
नाही, पण दादा त्या
वैष्णवी
मोठ्या सुनेने आरोप केला.
कार्यक्रमाला गेले होते आणि लग्नाला गेले होते आणि त्यावरनं मग आता खूप मोठं राजकारण होत आहे.
नाही नाही, दादा लग्नाला गेले होते, दादा कार्यक्रमाला नाही. मला असं वाटतं की अजितदादांचा काय संबंध त्याच्याशी, याचं कारण असं ते लग्नाला गेले होते, लग्नाला ते गेले होते तेव्हा त्यांनी थोडी माहिती होतं की हे सगळं चाललंय. मी एक महिन्यापूर्वीची गोष्ट सांगते, एक महिन्यापूर्वी ही केस आली होती आणि अर्थातच माझ्या लोकसभा मतदारसंघात कुठल्याही महिलेवर अत्याचार होत असेल तर त्याची दखल घेणं ही माझी स्वतःची नैतिक जबाबदारी, कारण का मी तिथली स्थानिक लोकप्रतिनिधी आहे.
ताई, अ, मोठ्या सुनेने आरोप अ, मोठ्या सुनेने देखील आता आरोप केलेत आणि मोठ्या सुनेने सहा महिन्यांपूर्वी एक एफ आय आर लॉन्च केलेली होती कुटुंबियांवरती आणि महिला आयोगाकडे तक्रार केलेली होती. त्याच वेळेस जर महिला आयोग असेल किंवा प- प- पोलीस, पुणे पोलीस असतील, यांनी त्या प- प्रकरणामध्ये जर योग्य ती चौकशी करून अ, गुन्हेगारांना पकडलं असतं तर अ, वैष्णवीचा मृत्यू देखील झाला नसता. त्यामुळे महिला आयोग आणि पोलीस हे जबाबदार आहेत का?
हा प्रश्न तुम्ही सरकारला विचारा, इथून दोन मिनिटावरच महाराष्ट्र सरकार आहे, त्यांना जाऊन हा प्रश्न विचारा, कारण सातत्याने महिलांवर होणारे अत्याचार आणि महाराष्ट्रात वाढणारी गुन्हेगारी, मला वाटतं काल तुमच्याच चॅनलवर बातमी होती की आज महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री बीडबद्दल तिथल्या क्राईमवर आज एक मीटिंग घेणार होते. तर माझा विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी आज हुंड्यावर एक स्ट्रॉंग स्टेटमेंट केलेलं आहे, मी त्याचं स्वागत करते. पण अशा या ज्या घटना आहेत आणि त्याच्यात मग वेळेवर पोलीस यंत्रणेने किंवा प्रशासनाने का काही निर्णय घेतला नाही, हा प्रश्न मला विचारण्याऐवजी तुम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या यंत्रणेला विचारला.
ताई, वैष्णवी
अ, ताई, वैष्णवी
प्रशासन यंत्रणा.
हगवणे पहिल्या सुनेची तक्रार जी आहे ती सुद्धा घ्यायला खूप उशीर लावला.
हगवणे यांच्या या प्रकरणामध्ये.
त्याच्यात सुद्धा पोलिसांच्या वतीनं हयगय करण्यात आलेली होती. तर पोलीस सुद्धा संवेदनशील नाही आहेत का असल्या मुद्द्यांवर? का त्यांना राजकीय वरदहस्त असल्यामुळं ते इतका वेळ लावतात एखादी तक्रार नोंदवून घ्यायला?
आणि नाही, ह्या केसमध्ये काय म्हणजे उशीर कशामुळे झाला हे मला सांगता येणार नाही, पण मी माहिती त्याची मागितली आहे पोलीस यंत्रणेकडून. पण एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की अनेक कुटुंबांमध्ये ह्या घटना होत असतात आणि जेव्हा पोलीस स्टेशनला जातात, आता तो भरोसा असेल वगैरे खूप चांगल्या यंत्रणा अनेक वर्षाच्या पोलीस यंत्रणेतून झालेल्या आहेत, निर्माण झालेल्या आहेत. म्हणजे जेव्हा महिलांच्या साठी आरक्षणाचा निर्णय आदरणीय पवार साहेबांनी घेतला त्यावेळीच हे सगळे कौटुंबिक हिंसाचार वगैरे सगळे विषय त्या काळात, त्याला तीस पस्तीस वर्ष झाली महाराष्ट्रामध्ये प्रशासनाने घेतलेले निर्णय आणि अनेक त्याच्यानंतर जी सरकार आली प्रत्येक सरकारने त्याच्यात चांगले बदल सुचवले आणि त्याची अंमलबजावणी झाली.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.